जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतमोजणी केंद्राच्या येथे उभा आहे आता एक अत्यंत धक्कादायक आणि संशयास्पद घटना आणि कृत्य चालू आहे प्रांत मॅडम ज्या आरो आहेत त्यांनी सस्तेवाडी गटातल्या शिवसेना उमेदवाराला अधिकृत उमेदवारवरून डिक्लेअर केलं असतानाही परत आता मतमोजणीचा त्यांनी विरोधकांचा प्रस्ताव ॲक्सेप्ट केलेला आहे पहिल्यांदा जेव्हा सस्तेवाडीचा उमेदवार शिवसेनेचे निवडून आले तेव्हा एकाच टेबलावर सगळे ई व्ही एम्स होते आणि त्याच्यासाठी त्याच्यामुळे तिथे एकच प्रतिनिधी नाही तर फार तरफार दोन प्रतिनिधी लागले होते दुर्दैवाने असं झालं आहे की आता त्यांनी सांगितलं की सोळा टेबलांवर सोळा मशीन्स घालणार आणि हे अत्यंत संशयास्पद आहे कारण आप उमेदवाराला ऐन वेळेस कुठून हे मिळणार प्रतिनिधी मिळणार आहेत एवढ्या लास्ट मिनिटला त्याच्यामुळे अत्यंत संशयास्पद आहे माझ्या मॅडमला प्रांत मॅडमला रिक्वेस्ट आहे की तुम्ही असले उद्योग करू नका आणि जर इथे काही बरं वाईट झालं जर काहीतरी रॉंगफुल नाही तर इलिगल झालं तर शंभर टक्के आम्ही ह्या हायकोर्टात लढा घेणार आणि प्रांत मॅडमचे सी डी आर मागवणार व्हॉट्सअप मेसेजेस मागवणार हे डिस्क्लोज करायला सांगणार कारण असं जर केलं नाही तर इथे अन्याय होतो आहे लोकशाहीला कुठे ना कुठेतरी इथे भाव घालायचा हा विरोधकांचा रडीचा ढाव चालू आहे नमस्कार